जाग होऊन या 20 तारखेपर्यंत जाग राहावं लागणार आहे. खरं म्हणजे शहाण्यानं आता समोर विरोधात उभंच राहू नये. इथं खरी शक्ती शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तीन पक्षाची आहे. हे सुडबुडके शिंदे, अजित पवार कुठे नाव सुद्धा नाही मतदारसंघामध्ये यांचं. उगा म्हणायला आपले काही ताकावरले कार्यकर्ते त्यांच्या सोबत आहेत. चांगले कार्यकर्ते सगळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोबत, शिवसेनेच्या सोबत आणि काँग्रेसच्या सोबत आहेत. म्हणून मी आपणाला आव्हान करतो.
त्या तथाकथित साहेबांना त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं होतं की त्यांच्याकडे फक्त ताकावरचे कार्यकर्ते आहेत. हो साहेब, आमच्या राजू भैयाकडे फक्त ताकावरचे कार्यकर्ते आहेत आणि ते कार्यकर्ते घरची भाकर खाऊन भैयासाठी अहोरात्र मेहनत करतात. तुमच्यासारखं आखाड्यावर कारखान्याची साखर वापरून त्या ठिकाणी मूग डाळीचा शिरा खाणारा कार्यकर्ता एकही नाही. ही सर्वसामान्य जवळ बसलेली जनता आहे, हे युवक आहेत, हे सगळं सर्वजण या ठिकाणी सामान्य कुटुंबातले आहेत. साहेब, तुम्ही सांगितलं गरीब विरुद्ध कारखानदारीची ही निवडणूक आहे. हो, हे आमच्या ठिकाणी असलेले राजूभैया नवघरे हे गरीब विरुद्ध तुम्ही असलेले कारखानदारीची उमेदवारी आहे. साहेब, हा माणूस सर्वसामान्य कुटुंबातील गरीब कुटुंबातून आलाय. आजही या ठिकाणी या साहेबांच्या घरची आई आणि बायको या ठिकाणी महिलामध्ये बसून साधे या ठिकाणी सभा ऐकतात. त्यांच्या अंगी कुठलाही मोठा पन्ना नाही. साहेब, तुमचं पोरग पोरगी सून आजपर्यंत कोणत्या 5 स्टार हॉटेलमध्ये राहत होते हे या वसमत विधानसभा मतदारसंघातील जनतेला माहीत नव्हतं. आता अंड्यातून बाहेर काढल्यासारखं तुम्ही तुमचे ती पिल्लं बाहेर काढली, परंतु ही जनता हुशार आहे. हेच ताकावरचे कार्यकर्ते तुम्हाला चितपट केल्याशिवाय राहणार नाहीत. या ठिकाणानंतर.